मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवा भाऊ असा असा झालेला आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो.
मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि अत्यंत महत्त्वाचं असलेलं गृह खातं त्यांच्याकडे आहे. भाजपाचे लोक त्यांचं कितीही गुणगान गात असली तरी महाराष्ट्रातील गृह खात्याची काय अवस्था आहे हे काही लपून राहिलेलं नाही. कायदा सुव्यवस्थेचा पुरता खेळखंडोबा झालेला आहे हे उभ्या महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे गेल्या काही वर्षापासून. महाराष्ट्रात बोकाळलेल्या ड्रग माफियांना कोणाचा आशीर्वाद आहे असा प्रश्न विरोधक तर नेहमीच करीत आलेले आहेत. आता मात्र एका आमदारानेच एक मोठा आणि खळबळजनक दावा केला आहे. भाजपाचे तत्कालीन आमदार राम सातपुते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच त्यांनी थेट आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलंय. विशाखापट्टणम इथून आलेला एक टेम्पो पंढरपूर मार्गानं माळशिरस तालुक्याच्या हद्दीत पोहोचला. पंढरपूरचे पोलीस या टेम्पोचा पाठलाग करीत होते आणि त्यांनी माळशिरस तालुक्याच्या हद्दीमध्ये हा टेम्पो पकडला. या टेम्पोमध्ये साधारणपणे 10 कोटी रुपये किमतीचा गांजा होता. तत्कालीन आमदार राम सातपुते यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला आणि काही वेळेतच पोलिसांना हा टेम्पो सोडून द्यावा लागला. ज्या पोलिसांनी हा टेम्पो पकडला होता त्यांना मात्र निलंबित करण्यात आलं. निलंबनाची कारवाई झालेली आहे. पोलीस पुन्हा राम सातपुते यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी या पोलिसाकडं प्रत्येकी 5-5 लाख रुपयांची मागणी केली. महाराष्ट्रात हे सगळं काही जे चाललंय ते सगळं ठरवून केलं जात आहे असा आरोप देखील आमदार उत्तम जानकर यांनी केला. सांगलीच्या संस्कृती बचाव मेळाव्यामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तम जानकर काय म्हणाले तुम्हीच बघा.
अकलूजमध्ये जाणाऱ्या गांजाचा ट्रक हैदराबाद का विशाखापट्टणमहून टेम्पो येत होता. तो टेम्पो पंढरपूरमधून पास होऊन माळशिरसच्या हद्दीमध्ये आला आणि पंढरपूरचं पोलीस पथक त्या टेम्पोच्या पाठीमागं लागलं. माळशिरसच्या हद्दीमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी त्या टेम्पोला पकडण्यात आलं. मित्रांनो, टेम्पोला पकडल्यानंतर पुढं काय व्हावं? साधारणपणे 10 कोटी रुपयाचा गांजा होता. ज्यांनी पाठलाग केला त्यांना तो गांजा सोडून द्यावा लागला. तिथून लगेच या राम सातपुते इस्मानं मुख्यमंत्र्यांना फोन लावला, देवाभाऊ असा असा झालेला आहे. आता तिकडून कोण खरोखर तिकडून देवाभाऊ बोलतो का अजून कोण बोलतो? आणि तो गांजा सोडून दिला. ज्या पोलिसांनी पकडला म्हणून त्यांना सस्पेंड केलं आणि 2 तासाच्या आतमध्ये सस्पेंड केलं. त्यानंतर त्या पोलिसांची पोलीस पुन्हा त्या राम सातपुतेकडे गेले, त्यांना 5-5 लाख रुपयाची खंडणी मागितली जॉईन होण्यासाठी.
एका आमदारानेच केलेल्या या दाव्यामुळं महाराष्ट्र हादरून गेला. अजित पवार यांनी महिला IPS अधिकाऱ्यांना, सोलापूर जिल्ह्यातली घटना, त्या महिला IPS अधिकाऱ्यांना केलेला फोन मोठ्या चर्चेचा ठरला, मोठ्या वादाचा पण ठरला. पण हे प्रकरण तर त्यापेक्षा सुद्धा अधिक भयानक आहे. एक आमदार जाहीर कार्यक्रमामध्ये एवढा मोठा दावा करीत आहेत, आता याची चौकशी कोण करणार? आणि समजा कोणी चौकशी केली तरी त्यातून निष्पन्न काय होणार? ज्यांच्यावर आरोप आहेत ती दोघेही भाजपचे आणि सत्तेत आहे तीही भाजपा. कायदेशीर गोष्टीवर कारवाई करणारे पोलीसच जर निलंबित होणार असतील आणि पुन्हा त्यांच्याकडेच 5-5 लाखाची मागणी केली जात असेल तर या गृह खात्याचं होणार तरी काय मित्रांनो, तुम्हीच सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.